आसपासच्या भागातून आलेले सर्व आमचे सहकारी असतील, पत्रकार असतील आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो, आज 2569वी ही जयंती आपण साजरी करतोय. कुणाची? तर भगवान गौतम बुद्धांची जयंती आपण साजरी करतो, ज्यांनी जगाला शांतीचा संदेश दिला, ज्यांनी जगाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, ज्यांनी जगाला मानवतेचा अधिकार दिला, ज्यांनी जगाला मनशांतीचा अधिकार दिला. आणि हा अधिकार आज नाही, 2500 वर्षापेक्षा पूर्वीच्या काळामध्ये, म्हणजे कल्पना करा की 2500 वर्षापूर्वी जो विचार भगवान गौतम बुद्धांनी जगाला दिला तो आज 2500 वर्षानंतर सुद्धा तुम्ही आम्ही सर्वजण स्वीकारतोय. याचा अर्थ असा आहे की विचाराला किती महत्व आहे, त्या तत्वाला किती महत्व आहे, त्या संदेशाला किती महत्व आहे, हे मला असं वाटतं त्यांच्या कृतीतून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. आज इथं सगळे आपले महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आपण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. त्याचबरोबर महान संत श्री भगवान बाबांना अभिवादन करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या प्रतिमेला अभिवादन करतो, ज्यांनी ह्या देशाची घटना लिहिली आणि खऱ्या अर्थानं संविधान तुम्हाला आम्हाला दिलं, असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या या प्रतिमेला अभिवादन करतो. त्याचबरोबर संत गाडगेबाबा महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, उमाजीराव नाईक असतील, असे कितीतरी महान पुरुषांच्या जयंत्या आपण एकत्र साजरी करताय. तर म्हणजे आपण सर्वांनी मिळून त्या प्रफुल्लचं पहिल्यांदा टाळ्या वाजवून स्वागत करा. नव्या पिढीनं आदर्श कोणाचा घ्यायचा? या सगळ्या महामानवांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. आणि ह्याला जोडून आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुशोभीकरणाचं काम, त्याचं भूमिपूजन करून आम्ही इथं आलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यायामशाळा 15 लाख रुपये देऊन ती व्यायामशाळा पूर्ण झाली, त्याचं उद्घाटन आपण केलं.
आधुनिक पद्धतीचं जिमचं साहित्य, कार्यक्रम संपल्यानंतर आपण जाऊन जर बघा, अतिशय सुंदर जिमचं साहित्य सुद्धा आपण इथं दिलं. एक अकलूजवरनं चांगला ट्रेनर सुद्धा या जिममध्ये नव्या पिढीला आरोग्य समृद्ध ठेवण्याकरता गरज आहे त्याची व्यवस्था आपण केली. आणि सुशोभीकरण करण्याच्या कामामध्ये त्याला जे पूर्वीचा सभा मंडप आहे त्याला दोन्ही बाजूनं रेलिंग करून वरच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करण्याच्या संदर्भातलं सुद्धा नियोजन मला असं वाटतं या निमित्तानं आपण आयोजित केलेलं आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमाचं उद्घाटन, भूमिपूजन झालं असं सर्वांच्या साक्षीने मित्रांनो मी आज या ठिकाणी जाहीर करतो. याचबरोबर या रेडणी गावामध्ये ठीक आहे, आज आम्ही कुठल्या पदावर नाही, कुठल्या सत्तेवर नाही, न कुठल्या सरकारमध्ये आपला सहभाग नाही, पण तरी सुद्धा या गावाकरता म्हणून इथं सगळे गावातले प्रमुख माणसं उपस्थित आहेत. तर यामध्ये अमर काळकुटे वस्तीकरता आपण 10 लाख रुपयाचा रस्ता दिला. त्याचबरोबर भानुदास खाडे वस्ती ते मला वाटतं ज्ञानदेव खाडे वस्तीपर्यंतच्या कामाला 9 लाख रुपये आपण दिले. तसेच आपण मला वाटतं दुसरा एक जवळजवळ 55 लाख बोराटवाडीच्या रस्त्याच्या कामाकरता आपण दिले. बोराटवाडी ते खाडे वस्तीच्या रस्त्यापर्यंत, जाधव वस्ती, काळकुटे वस्ती, खाडे वस्ती या कामाला सुद्धा मधल्या काळामध्ये आपण रकमा मंजूर करून दिल्या. मी सांगण्याचा उद्देश असा आहे की रिडणी गाव हे पहिल्यापासून आपल्या विचाराचं गाव आहे. राजकारणामध्ये काय बदल झाले, काय निवडणुका झाल्या, काय हारजीत होते, पण कधी आपण त्याचा फारसा गांभीर्याने विचार केला नाही. आणि या सगळ्या परिसरामध्ये जेवढं म्हणून ह्या समाजातला जो उपेक्षित वर्ग आहे, जो गरीब वर्ग आहे, जो विकासापासून वंचित आहे, त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न आपण सर्वांच्या सहकार्यातून आपण केलेला आहे. आणि आज मला आनंद आहे की प्रफुल्ल भैयासारखा एक तरुण कार्यकर्ता या भागामध्ये काम करतो, पण तो एका विचारानं काम करतो, म्हणून त्याला त्रास द्यायचा, म्हणून त्याच्यावर अन्याय करायचा.